श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरामध्ये अशा कोणत्या चांदीच्या वस्तू ठेवाव्यात ज्यामुळे आपलं गुड लक, आपलं नशीब जे म्हणतो आपण ते आपल्याला साथ देतं, आपण जे काही कष्ट करू त्यामध्ये आपल्याला यशप्राप्ती होते, घरात धनसमृद्धी वाढते, घरामध्ये शांतता निर्माण होते आणि घरामध्ये चांगली ऊर्जा देखील प्राप्त होते. याविषयीचा मी तुम्हाला आज माहिती देणार आहे. चांदीच्या अशा काही वस्तू आहेत ज्या आपल्यासाठी धनदायी, सुखदायी, समृद्धदायी अशा ठरू शकतात. अशा या रहस्यमय काही गोष्टी मी तुम्हाला आज सांगणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तुम्ही कधी पण बघा, जे बालाजीचं मंदिर असेल, महालक्ष्मीचं, कोल्हापूरचं असेल किंवा कोणत्याही एखाद्या मोठ्या मंदिराचं, आपलं अक्कलकोटचं मंदिर आहे, स्वामींचा मठ आहे, तिथे चांदी वापरलेली असते. मंदिरामध्ये चांदी सोनं हे जास्त वापरलेलं असतं. त्याची चौकट, त्याचे दरवाजे किंवा महाराजांच्या मागची बाजू सर्व काही चांदीचं असते. याचं कारण आहे चांदी हे चंद्रमाचे कारक आहे. चंद्रमा आणि शुक्र जिथे मजबूत असतात तिथे आपल्याला अतिशय उंच पातळीला जायला मदत होते. त्यामुळे चांदीचा काही ठिकाणी वापर करणे अत्यंत गरजेचं असतं. आपल्याला माहिती आहे की आजच्या काळामध्ये चांदी सोनं घेणं हे थोडं कठीण आहे, पण प्रत्येक महिन्याला मिळून, एखाद्या सणाला मिळून असं करून करून तुम्ही या छोट्या छोट्या वस्तू घ्या. फारशा काही महाग मी तुम्हाला सांगणार नाहीये. या 6 वस्तूंपैकी एक वस्तू, एक एक वस्तू करत हळूहळू या 6 वस्तू तुम्ही घरामध्ये ठेवा आणि त्यानंतर फरक बघा. आता यातले जे काही प्रयोग आहेत ते आपले सर्व ग्रहदोष घालवतील, नक्षत्र दोष घालवतील, सर्व काही आपल्या घरामध्ये मंगलमय घडेल. सगळ्यात पहिली गोष्ट आहे चांदीची बासरी. याचा अर्थ मोठी पाहिजे असं नाही, अगदी छोटीची सुद्धा चांदीची बासरी मिळते आणि स्वस्त दरामध्ये सुद्धा मिळते. कुठलीही वस्तू घेताना पोकळ घेऊ नका, तर त्यांना मागताना ज्वेलरी शॉप ज्यांचे असते त्यांच्याकडे मागताना भरीव चांगली घ्या असं तुम्ही आवर्जून सांगा. चांदीची भरीव बासरी, आता बासरी म्हटलं आतून थोडी पोकळ असेल चालेल, पण नुसतं चांदीचं पाणी मारलेलं नसावं, तर ती ओरिजिनलच असावी, याची काळजी घ्या. चांदीची एक बासरी तुम्हाला कोणत्याही शुभ दिवशी म्हणजे शुक्रवार, मंगळवार किंवा गुरुपुष्यामृत, आता या कोणत्याही महिन्यामध्ये तुम्हाला आणून कृष्णापाशी ठेवून पूजा करायची आहे, धूप दीप दाखवायचं आहे. त्यानंतर त्याला छोट्याशा लाल रेशमी वस्त्रामध्ये गुंडाळून तिजोरीमध्ये ठेवायचं आहे.
आणि तिजोरी उत्तर दिशेला उघडणारी असावी याची काळजी घ्यायची. दुसरी गोष्ट आहे चांदीचा स्क्वेअरचा चौकोनी असा तुकडा, जो तुम्हाला कुठल्याही चांदीच्या दुकानामध्ये मिळेल. तोही भरीव असावा, पोकळ पत्रा नसावा, हे लक्षात घ्या. चांदीचा चौकोनी तुकडा तुम्हाला खिशामध्ये ठेवायचा आहे. कायम तुम्ही हा खिशात, पाकिटात, महिला असेल तर पर्समध्ये तुम्हाला ठेवायचा आहे. आणि थोडा मोठा घेणार असाल तर तुम्हाला त्याची फ्रेम करून उत्तरेला तुमच्या दुकानामध्ये उत्तर भिंतीला किंवा घरामध्ये उत्तरेला लावला तर व्यवसायात लक्ष्मी वृद्धीमध्ये भरपूर अशी भरभराट होईल आणि तुमच्या घरामध्ये धनलक्ष्मी चालून येईल. तिसरी गोष्ट म्हणजे चांदीची गोळी. असा गोल मिळतो, गोळी भरीव पाहिजे, जड पाहिजे. चांदीची गोळी जी तुम्ही उजव्या खिशात जर ठेवलीच कायमस्वरूपी. आता खिसा म्हटलं की शक्यतो जेंट्स करू शकता हा उपाय. उजव्या खिशात जर ठेवले तुम्ही तुमच्या पतींना गिफ्ट म्हणून सुद्धा आता हे देऊ शकता. वाढदिवस असो काय असो, आणि कायम उजव्या खिशात पाकिटात त्यांना हे ठेवायला सांगा. पाकिट वापरत नसाल तरी उजव्या खिशात तुम्ही त्यांना ही ठेवायला सांगा. जर खूप त्यांना स्ट्रेस येत असेल, कामाचे निर्णय घेण्यात अवघड जात असेल, सतत सतत घरातलं टेन्शन, पैशाचं टेन्शन, अशा काही गोष्टी असतील, व्यापार चालत नसेल तर या सर्व काही गोष्टींचा या चांदीच्या गोळ्यामध्ये फरक पडेल. तुमची प्रगती होईल, आयुष्यात नाव होईल, कीर्ती तुम्ही कमवाल, रिद्धी सिद्धी कमवाल, अशा काही गोष्टीचे फरक पडतात. आता पुढची गोष्ट आहे चांदीचे हत्ती. जो कोणी व्यापारी वर्ग आहे त्यांनी किंवा व्यापार करत नसाल, अगदी घरातही चांदीच्या हत्तीची सोंडवर असलेली मूर्ती तुम्ही दोन घेऊ शकता. घेताना दोनच घ्यायच्या आहेत. व्यापारी ठिकाणी ठेवलात, कुठलाही छोटा मोठा व्यापार असो तर मग अत्यंत चांगला लाभदायक तुम्हाला याचं फळ मिळते. त्याचप्रमाणे लक्ष्मीला प्रसन्न करून घ्यायचं असेल तर चांदीचे हत्ती तुम्ही नक्की नक्की गजलक्ष्मी घेऊन या. गजांत लक्ष्मी खूप फायदेशीर आहे. तुम्हाला घरात ठेवणार असाल तर तुम्ही याचं तोंड नॉर्थला करून ठेवा आणि छोटासा हत्ती असेल तर तो तुम्ही खिशात देखील ठेवू शकता. खिशाची पवित्रता ठेवणं आपलं काम आहे. खिशात कुठे तंबाखू कशाच्या पुड्या असं तुम्ही चांदीचा हत्ती म्हणजेच लक्ष्मी ठेवल्यानंतर ठेवू नका. पुढची गोष्ट आहे छोटीशी चांदीची डबी. अगदी छोट्यापासून मोठ्यापर्यंत मिळतात. आपलं बजेट बघून आपल्याला कितीपर्यंत जमतंय हे बघून छोटीशी चांदीची डबी शुभदिनी कोणत्याही शुक्रवार, मंगळवार, शुक्र पक्षातला किंवा कोणत्याही महिन्यातल्या गुरुवारी आणा, त्यामध्ये गंगाजल भरा आणि तिजोरीमध्ये ठेवा. त्यानंतर काय रिझल्ट मिळतो? चंद्रमा आणि शुक्राचं मिलन झाल्यानंतर जो काही रिझल्ट मिळेल तो अनमोल असेल. त्यातलं पाणी पहिलं सुकलं की त्यामध्ये दुसरं पाणी भरून ठेवा आणि त्याचा जो काही तुमच्या घरावर धनासंबंधी फरक पडेल तो मला नंतर अवश्य कमेंट करून सांगा. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. तुम्हाला ते तिजोरीत फक्त गंगाजल भरून ठेवायचं आहे. पुढची गोष्ट आहे चांदीचा सिक्का. उजव्या खिशामध्ये किंवा पर्समध्ये तुम्हाला चांदीचा सिक्का ठेवायचा आहे. चांदीच्या शिक्क्यावर लक्ष्मी आणि त्यांच्या दोन्ही कडेला हत्तीचं सोंड वर केलेली असा सिक्का जर तुम्ही कायमस्वरूपी जवळ ठेवाल तर माता लक्ष्मी तुम्हाला स्वतः आशीर्वाद देईल. आता या सगळ्या गोष्टींमुळे काय होईल? रिद्धी सिद्धी, लक्ष्मी, कुबेर देवता त्या सर्वांचे कृपा तुमच्यावर होईल. तुमचा चंद्र स्ट्रॉंग होईल. चंद्र स्ट्रॉंग झाल्यामुळे शुक्र ग्रह स्ट्रॉंग होईल आणि ज्यांचा शुक्र ग्रह स्ट्रॉंग होतो त्यांना धनदौलतीमध्ये किंवा लक्झरी लाईफमध्ये कधीही कमी पडत नाही. तर अशा या 6 वस्तू, त्यातली एखादी वस्तू तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवण्याचा नक्की प्रयत्न करा आणि नंतर त्याचा फरक अनुभवा. पण हे उपाय करताना नेहमी श्रद्धा आणि विश्वासानेच करायचे आहेत. त्यातली एखादी तरी वस्तू तुम्ही तुमच्या घरामध्ये, तुमच्या तिजोरीमध्ये नक्की ठेवा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.